तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे. बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार, नंदुरबार येथील ईमेल आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, नंदुरबार येथे ग्राउंड सुरुवात होणार आहे 19 तारखेपासून. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर विषय बघू शकता, इथं विषय काय देण्यात आलेला आहे, पोलीस भरती 2022-23चे वेळापत्रक संदर्भात. तर वेळापत्रक प्राप्त झालेले आहे बघा पोलीस भरतीचे. उपरोक्त संदर्भ व विषयास अनुसरून सविनय सादर करण्यात येते की नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील सन 2022 व सन 2022-23 मधील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेल्या एकूण 151 पदांकरिता 19/6/2024पासून, बघू शकता मित्रांनो डेट ग्राउंडची, 19/6/2024पासून पोलीस भरती 2022-23 नियोजित करण्यात येत आहेत. तसेच बघा, सदर पोलीस भरती 2022-23 करिता 8617 उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज केलेले आहेत. भरती प्रक्रिया 2022-23 करिता एकूण 8617 उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दिलेले आहेत. त्या अर्जानुसार बघा, 19/6/2024पासून उमेदवारांना शारीरिक चाचणीकरिता खालील नमूद वेळापत्रक कसे आहे निश्चित केले आहे. बघू शकता, वेळापत्रक इथं देण्यात आलेलं आहे. पोलीस उमेदवार इथं बघू शकता, ठीक आहे. पोलीस अधीक्षक, पोलीस शिपाई 500 उमेदवार घेणार आहेत एका टायमाला, ठीक आहे. उमेदवार संख्या, वेळ बघू शकता, सकाळी 5 वाजता उपस्थित राहायचं आहे. इथं जो तुमचा ॲड्रेस आहे, ॲड्रेस पण देण्यात आलेला आहे मित्रांनो, बघू शकता. पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, टोकर तलाव रोड, नंदुरबार. तर नंदुरबारसाठी ही अपडेट आहे मित्रांनो. तर बघू शकता, दुसऱ्या दिवशी पुरुष महिला शिपाई 520, 19, 20, 21, 22 शनिवार म्हणजे असे देण्यात आले आहे मित्रांनो. त्यांनी इथं टाईम टेबल देण्यात आलेले आहे, वेळापत्रक देण्यात आलं आहे. याच्यावरून आपण समजू शकतो की मित्रांनो, ग्राउंडला सुरुवात नक्की होणारच आहे 19 जूनपासून. त्यामुळे तुमचे जे हॉल तिकीट आहेत मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट 4 ते 5 दिवस अगोदर येतील मित्रांनो, ठीक आहे. हे तुम्हाला तर माहितीच आहे की 4 ते 5 दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट प्रसिद्ध होतील. म्हणजे बघू शकता तुम्ही मित्रांनो, आजची तुमची डेट आहे 11, ठीक आहे मित्रांनो. अजून मित्रांनो बारे अजून तुमचं म्हणजे 4-5 दिवस नंतर हॉल तिकीट मित्रांनो येण्याचे चान्सेस आहेत जास्तीत जास्त. त्यामुळे बघा मित्रांनो, आता तुम्ही ग्राउंडवर चांगलं लक्ष ठेवा. ग्राउंड तुमचं ग्राउंड चांगलं असलं पाहिजे मित्रांनो. ग्राउंड चांगलं असलं तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होणार. त्यामुळे आता ग्राउंडवर तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवा.
ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.